श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय सातवा, तिसरा भाग. या अध्यायाचे पठण किंवा श्रवण करण्याने अज्ञानाची निवृत्ती होते व विवेकाची प्राप्ती होते. तर सुरू करूया सातव्या अध्यायाला, तिसरा भाग. लोकांतील निवासी, लोकाधिपती व खंडांचे विवरण. वितळ लोकाचा व नवनिधींचा अधिपती कुबेर आहे. हा ब्रह्मांडाचा कोशाधिपती असून उत्तर दिशेस अलकापुरी येथे याचा वास आहे. वितल लोकाच्या मेरूच्या पश्चिमेस योगिनीपुरात मय राहतो. हा राक्षसांचा शिल्पी असून त्यांनी त्रिपुरासुरास आकाशात उंच विहार करण्यास योग्य असे त्रिपुर निर्माण करून दिले. सुतलातील वैवस्तपुरात यमाचे अधिपत्य आहे. हा दक्षिण दिशेचा अधिपती आहे. या नगरात प्रवेश करण्यापूर्वी अग्निहोत्रा नदी आहे. या नदीस वैतरणी असे म्हणतात. पुण्यवंतास ही नदी सुलभ रीतीने ओलांडता येते, तर पापात्म्यास अति कष्टदायक ठरते. रसातलात पुण्यनगर येथे निरुत्ती नावाचा दैत्य राज करतो. हा नैऋत्य दिशेचा अधिपती आहे. तलातल लोकात घनिष्ठापुरात पिशाच गणाबरोबर वेताळाचे राज्य आहे. महातलात कैलासपुरी सर्वभूत गणासहित कात्यायनीपती ईशान आहे. ते ईशान्य दिशेचा अधिपती होय. पाताळात वैकुंठ नगर आहे. त्यात श्रीमन नारायण पाताळात असलेल्या असुरांसहित वासुकी इत्यादी सर्पश्रेष्ठांबरोबर शेषशाही होऊन विराजमान आहेत. यास श्वेतद्वीपात असलेले कार्य वैकुंठ असे म्हणतात. पाताळ लोकात त्रिखंड सोपान आहे. प्रथम खंडात अनंग जीवांचा निवास आहे. द्वितीय खंडात प्रेत गणांचा वास आहे. तृतीय खंडात यातनामय शरीर प्राप्त झालेले जीव दुःखाने आक्रोश करीत असतात. महाभूमीमध्ये सप्तसमुद्र, सप्तद्वीप आहेत. यांच्या मध्यभागी जम्बूद्वीप आहे. जम्बूद्वीपाचे नाव खंडामध्ये विभाजन झाले असून दक्षिणेस असलेल्या खंडास भरतखंड असे म्हणत. भरतखंडात भरतपूर येथे स्वयंभू मनु राहत असे. अनेक पुण्यजीव, ऋषी इत्यादी स्वयंभू मनूच्या राज्यात वास करीत.
ते लोकांचे तसेच धर्माचे यांचे पालन करीत. महाभूमीवर सप्तद्वीपाभोवती चराचर, चक्रवाळ, लोकालोक असे पर्वत स्वर्ग लोकापर्यंत व्यापून आहेत. हे कांती किरणास आपल्यामधून कधीच प्रसारित होऊ देत नाही. महाभूमीच्या खाली सात अधोलोक आहेत. यास सप्त पाताळ असे म्हणत. अतल लोकात पिशाचांचा निवास आहे. वितल लोकात अलकापुरीत कुबेर असतो व योगिनीपुरात राक्षसासमवेत मय असतो. सुतल लोकात राजा बळी आपल्या परिवारासह असतो. वैवस्वतपूर यमाचे निवासस्थान असून येथील नरकात पापी जीव यातना भोगतात. रसातल लोकात पुण्यपूर येथे निरुतीभूत गणासहित निवास करतो. तलातल लोकात घनिष्ठापुरात वेताळ राहतो व कैलासपुरी रुद्र महातलात पितृदेवांचा वास आहे. पाताळात श्वेतद्वीप वैकुंठ आहे. यात नारायणाचे निवास आहे. मेरूस लागून अधोमागी अनंगजीव प्रेतगण व यातनादेह असतात. निरालंब सूच्यग्रस्थानात महापातकी असत. लोकांचे नाव, त्यांचे विस्तीर्ण विवरण. भूलोकात असलेले भूगोल व महाभूमी भिन्न आहेत. यांचे स्पष्टपणे समजून घे. भूगोल बिंदूच्यावर ऊर्ध्व ध्रुव स्थानापर्यंतच्या प्रदेशात मेरुरेखेस प्रकाशमान करणारे सूर्यलोक होय. हे सूर्य देवतेचे लोक असून सूर्यग्रह मंडल नव्हे. याचप्रमाणे चंद्रलोक, अंगारक लोक, बुधलोक, गुरुलोक, शुक्रलोक, शैनेश्चर लोक, राश्यादी देवतालोक, नक्षत्र देवतालोक, सप्तऋषी लोक, ऊर्ध्व ध्रुव लोक असे आहेत. याशिवाय आणखी अवतार लोक सुद्धा आहेत. भूमध्य बिंदूपासून सूर्यलोक लक्ष ब्रह्मांड योजन आहे. हे सूर्यग्रहाचे अधिपती असलेले सूर्य देवतेचे स्थान आहे. भूमध्य बिंदूपासून चंद्रलोक दोन लक्ष ब्रह्मांड योजने, अंगारक लोक तीन लक्ष ब्रह्मांड योजने, बुधलोक पाच लक्ष ब्रह्मांड योजने, गुरुलोक सात लक्ष ब्रह्मांड योजने, शुक्रलोक नऊ लक्ष ब्रह्मांड योजने, शैनेश्वर लोक अकरा लक्ष ब्रह्मांड योजने, राश्यादी देवता लोक बारा लक्ष ब्रह्मांड योजने, नक्षत्रादी देवता लोक तेरा लक्ष ब्रह्मांड योजने, सप्तऋषी लोक चौदा लक्ष ब्रह्मांड योजने, ध्रुवलोक पंधरा लक्ष ब्रह्मांड योजने आहे. याप्रमाणे भूमध्य बिंदूपासून विविध अंतरावर स्वर्गलोक, महरलोक, जनलोक, तपोलोक, सत्यलोक आहेत.
भूमध्य बिंदूपासून ब्रह्मांडास भोवती भिंतीसारखे म्हणजे अंडांतापर्यंत चोवीस कोटी पन्नास लक्ष ब्रह्मांड योजनांचे अंतर आहे. भूमध्य बिंदूपासून अंडांतांचा बाहेरपर्यंत पंचवीस कोटी पन्नास लक्ष ब्रह्मांड योजनांचा अंतर आहे. भूलोक, भुवर्लोक व स्वर्लोक प्रलयकाली नाश पावतात. स्वर्लोकावरील महर्लोक थोडेफार नाश पावून थोडे स्थिर राहतात. त्यावर असलेले जन, तप व सत्यलोक ब्रह्माच्या आयुष्याच्या अंती नाश पावतात. स्वर्ग म्हणजे स्वर्लोक, महर्लोक, जनलोक, तपोलोक, सत्यलोक व अंडांतापर्यंतचा प्रदेश. दत्त म्हणजे कोण? आजोबा, दत्ततत्व तुला अनुभवायचे असेल तर लक्ष वेळा जन्म घेतले पाहिजे. कोट्यानुकोटी ब्रह्मांडास व्याप्त करून त्यांचे अतिक्रमण करून असलेले एकमेव तेजो महाराशी म्हणजे दत्त असे समज. ते दत्तप्रभूच तुझ्या समोर असलेले श्रीपाद श्रीवल्लभ आहेत असे जाण. श्रीचरणांनी केलेला हितोपदेश ऐकून नरसावधानी व त्यांची पत्नी चकित झाले. एक वर्षाच्या बालकाने साधी कारणे एवढे महत्त्वपूर्ण व गहन असे विषय सांगणे व स्वतः दत्त असल्याचे निरूपण ऐकल्यावर नरसावधानी व त्यांच्या पत्नीस राहावले नाही. ते ढसाढसा रडू लागले. त्या दिव्य शिशूचे श्रीचरण स्पर्श करावे अशी इच्छा व्यक्त केली. त्यास श्रीपादांनी नकार दिला. नरसावधानी व त्यांची पत्नी जागच्या जागी खिळून राहिली. श्रीपाद पुढे म्हणाले, मी दत्त आहे. कोट्यानुकोटी ब्रह्मांडात व्याप्त असलेले एकमेव तत्व मीच आहे. दिग हेच वस्त्र म्हणून दिगंबर आहे. जे कोणी त्रिकरण शुद्धीने दत्त दिगंबरा, श्रीपाद श्रीवल्लभ दिगंबरा, नरसिंह सरस्वती दिगंबरा म्हणून भजन कीर्तन करतात तेथे मी सूक्ष्म रूपाने सदैव असतो. माझे मातामह असलेले श्री बापन्नार्य परप्रांतातून पादगया क्षेत्री श्राद्धादी कर्म करण्यास आलेले लोकांस सेवाथावाने भोजन व राहण्याची सोय करीत असताना काही लोकांना आक्षेप घेतला, कोठे आहेस तुमचे स्वयंभू दत्त? अदृश्य झाले ना? तेव्हा श्रीपाद म्हणाले, तो दत्त मीच आहे. मी जन्म घेतलेल्या पवित्र ग्रहात राहण्यास आलेले नक्कीच पवित्र होतील. पितृदेवतास अवश्य पुण्य लोकांची प्राप्ती होईल. जीवित असलेले जीवांचे तसेच मरण पावलेल्या जीवांचे योगक्षेम वहन करणारा प्रभू मीच आहे. मला जन्म मरण दोन्ही समान आहेत. तरी तू स्वयंभू दत्ताची आराधना केल्याचे फळ हेच का? अशी व्यथा तुझ्या मनात आहे.
तुझ्यावर असलेले आळ नाहीसे करण्यास स्वयंभू दत्ताचे दर्शन शीघ्र होईल आणि मूर्तीची प्रतिष्ठापना होईल. तुला मी आयुष्य दिले, दत्त ध्यानी असू दे. पुढच्या जन्मी तुला अनुग्रह होईल असे आश्वासन देतो. या जन्मी माझ्या पादुका स्पर्श करण्याचे महापुण्य तुला नाही. कोट्यानुकोटी ब्रह्मांडाचे सृजन, रक्षण व लय करणारा एकैक प्रभू असा मी माझ्या वरद हस्तांनी तुला आशीर्वाद देतो. महाभयंकर अशा ध्वनींनी श्रीचरणांच्या शरीरातील अणु परमाणू विघटित होऊन श्रीपाद अदृश्य झाले. बाबा रे शंकर भट्टा. श्रीपादांनी स्वतः त्यांच्या नामाच्या शेवटी दिगंबरा नाम जोडून जप करण्याचे मर्म या प्रकारे निरोपिले. त्यांचे सर्व व्यापक तत्व, निराकार असलेले ते तत्व साकार रूपात असे अवतरित झाले हे आपल्या कल्पनेच्या बाहेर आहे. लहान मुलाच्या रूपाने गोंडस रूप धारण करून असलेल्या त्या जगत प्रभूच्या लहानपणापासून करीत असलेल्या लीलांना अंत कोठे? श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत सातव्या अध्यायाचा तिसरा भाग ते समाप्त होतो. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, तुमच्या मित्रांना व्हिडिओ शेअर करा आणि आपला चॅनल सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू पुढच्या आठवड्यात. तोपर्यंत नमस्कार. श्रीपाद राजम शरणौ प्रपद्ये. श्रीपाद राजम शरणौ प्रपद्ये. श्रीपाद राजम शरणौ प्रपद्ये.